Marathi film इंडस्ट्रीतील चंद्रमुखी म्हणजेच अभिनेत्री अमृता खानविलकरने आजवर अनेक उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. अमृताने मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही आपल्या अभिनयाची जादू दाखवली. पण असा एक काळ होता जेव्हा EMI भरणं कठीण झाल्यामुळे अमृताला स्वतःचं घर भाड्याने द्यावं लागलं होतं. तर त्यावेळी आलेल्या स्वामींच्या प्रचितीबाबतही अमृता आता व्यक्त झाली आहे. मी आणि हिमांशूने मध्यंतरी आमचं घर भाड्याने द्यायचा निर्णय घेतला होता. त्यानंतर ते घर भाड्याने देण्याचे कित्येक दिवस प्रयत्न सुरू केले, पण कोणीच हे घर भाड्याने घ्यायला तयार नव्हतं. तर लॉकडाऊनमुळे त्याचा EMI आम्हाला खूप भारी पडत होता. एक क्षण असा आला होता की त्याचे EMI भरणं सुद्धा कठीण झालं होतं. कुठेतरी आर्थिक अडचण कमी होईल म्हणून ते घर भाड्याने देण्याचा आम्ही निर्णय घेतला. आम्ही खूप एजंटला याविषयी सांगितलं होतं. खूप लोक घरी येऊन बघून जात होते, पण घर भाड्याने कोणी घेत नव्हतं. त्यामुळे दर महिन्याला EMI भरणं सुद्धा कठीण झालं होतं, असा खुलासा अमृताने तिच्या यूट्यूब चॅनेलच्या एका व्हिडिओतून केला. तर त्यानंतर एका जोडप्याने घर बघितलं आणि 2 आठवड्यांनी आम्हाला तुमचं घर घ्यायला आवडेल असं आम्हाला सांगितलं. भाड्याचे जे पैसे येतील त्याने EMI भरता येतील म्हणून तेव्हा आम्ही खूप खुश झालो. त्यानंतर रजिस्ट्रेशनची सुरुवात झाली. रजिस्ट्रेशनला गेलो तेव्हा तुम्हाला आमचं घर का घ्यावंसं वाटलं असं मी त्यांना विचारलं. तेव्हा तुमच्या घरातील देव्हाऱ्यात स्वामी समर्थांचा फोटो होता, तो पाहून मी घर घ्यायचं ठरवलं असं त्यांच्या पत्नीनं सांगितल्याचंही अमृताने म्हटलंय. त्या रजिस्ट्रेशन ऑफिसमध्येच मला रडू कोसळलं, कारण त्याच्या आधी मला असं वाटत होतं की स्वामी कदाचित माझ्याबरोबर नाहीयेत किंवा त्यांचं माझ्याकडे लक्षच नाहीये. पण त्या क्षणी त्यांनी सांगितलं की स्वामींचा फोटो पाहून घर घेण्याचा निर्णय घेतला तेव्हा सगळ्या शंका दूर झाल्या असंही अमृताने म्हटलंय. अमृताचा कोणता चित्रपट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.